नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज सव्वीस जून होती आणि आज आपण जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही पाहूया आणि मग उद्याचं मार्केट पाहूया. आजपासून आपण लवकर व्हिडिओ तुम्हाला देत आहोत. साधारण चार ते पाचच्या दरम्यान तुम्हाला हे दररोज व्हिडिओ आपले मिळतील उद्याचे. ठीक आहे, तर आता आपण बघूया आज जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही. आज सव्वीस जून होतं आणि सव्वीस जूनसाठी आपण जी लेवल दिली होती तेवीस सातशे पन्नास ही लेवल दिली होती आणि इथून मार्केट वरती जाईल असं सांगितलं होतं. आणि बघा इथं तेवीस सातशे पन्नासपासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि ब्रेकआउट बरोबर ह्या तेवीस सातशे पन्नासला साधारण दहा पंचावन्न वाजता सकाळी दिलेला आहे ब्रेकआउट आणि इथून अतिशय चांगली रॅली मिळालेली आहे. खूप चांगलं प्रॉफिट कमवलं असणार आपण, आशा करूया आपण. आणि आपले दररोज विद्यार्थी प्रॉफिट कमवतातच. आपण अतिशय चांगले आज जवळजवळ तीन ते चार ट्रेड दिले होते आणि चारीच्या चारी आपले सक्सेस ट्रेड झालेले आहेत. अतिशय चांगलं प्रॉफिट आपल्याला सगळ्यांनी कमवलेलं आहे आणि आशा करूया की आपण जे व्हिडिओ आपण पाहताय आपण सुद्धा प्रॉफिट कमवलं असेल. तर यानंतर आपण बँक लेवल बघायचे. बँकसाठी जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया. बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती बावन्न सातशे पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं. बावन्न पाचशे आणि बावन्न बावन्न पाचशेपासून पण सांगितलं होतं बावन्न पाचशे. तर बावन्न पाचशेपासूनच ब्रेकआउट दिलेला आहे आणि हा ब्रेकआउटसुद्धा तुम्हाला दहा पंचेचाळीस वाजता मिळालेला आहे, दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. म्हणजे बँक निफ्टी आणि निफ्टी एकाच वेळेला ब्रेकआउट आपल्याला दिलेला आहे. दोन्ही लेवल आपल्या वर्क झालेले आहेत आणि इथून सुद्धा तुम्हाला रॅली अतिशय चांगली मिळालेली आहे. आणि या लेवलपासून आपण तुम्हाला काल सांगितलं होतं की आपण झिरो हिरो घ्यायला हरकत नाही आणि या लेवलपासून झिरो हिरो आपण चाळीस रुपयाला दिला होता, तो जवळपास एकशे अडुसष्ट रुपयाचा हाय मारलेला आहे. हीच लेवल दिली होती आपण आणि या लेवलपासून झिरो हिरो घ्यायला सांगितला होता. तर झिरो हिरो लेवलसुद्धा तुम्हाला आपण प्रत्येक एक्सपायरीची देत आहोत, तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आता आपण उद्याचं मार्केट कसं असेल ते आधी बघूया आपण निफ्टी आणि निफ्टीनंतर आपण बँक निफ्टी पाहायचं आहे. तर निफ्टीसाठी उद्याची लेवल मार्क करून घ्यायची आपण. उद्याची लेवल आहे, उद्या सत्तावीस जून आहे आणि उद्यासाठी जो आजचा डे हाय आहे तोच घ्यायचा आहे. तेवीस आठशे नव्वद हा मार्क करून घ्यायचा आहे. तेवीस आठशे नव्वद आजचा हाय हा मार्क करून घ्या. इथून मार्केट परत अपसाईड रॅली करू शकतं किंवा डाऊनसाईड येऊ शकतं. त्यासाठी इथं तेवीस आठशे नव्वद ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, तेवीस आठशे नव्वद. त्यानंतर आजचा जो सपोर्ट होता तो मार्क करून घ्यायचा. सपोर्ट होता तेवीस हजार आठशे तीस.
तेवीस हजार आठशे तीस हा सपोर्ट आजचा आहे, तो मार्क करून घ्यायचा तेवीस हजार आठशे तीस. हां, तर इथं सुद्धा आपण मार्क करूया तेवीस हजार आठशे तीस. हां, ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. हां, तेवीस हजार आठशे तीस आणि इथून सुद्धा मार्केट डाऊनफॉल करू शकतं इथून, किंवा इथून मार्केट वरती जाऊ शकतं. तेवीस हजार आठशे तीस आणि तेवीस हजार आठशे नव्वद या दोन लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचं आहे. उद्याची एक्सपायरीसुद्धा तुम्हाला मी सांगतोय. तर एक्सपायरीला सुद्धा तुम्ही ही लेवल तेवीस हजार आठशे नव्वदपासून झिरो झिरोचा घेऊ शकताय. कोणत्या बाजूला ब्रेक होईल त्या बाजूला तुम्ही घेऊ शकताय किंवा तेवीस हजार आठशे तीसपासून झिरो झिरो घेऊ शकताय. उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे. ठीक आहे. तर यानंतर आपण बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल बघूया. तर उद्याची लेवल आहे त्रेपन्न हजार जो आहे, साधारण आज आज त्रेपन्न हजारला मार्केट टच झालं असतं, थोडक्यात चुकलेलं आहे, पण त्रेपन्न हजार ही सायकोलॉजिकल लेवल येते आणि ही लेवल आपण मार्क करून घ्यायची आहे. त्रेपन्न हजार ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. Psychological level, round figure level, ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. इथून परत मार्केट रॅली देऊ शकतं किंवा इथून डाऊनफॉलसुद्धा येऊ शकतो. त्यामुळं इथं ही लेवल सायकोलॉजिकल लेवल त्रेपन्न हजार ही लेवल मार्क करून घ्यायची चार्टवर. त्यानंतर आजचा जो सपोर्ट होता बँक निफ्टीने दिलेला तो बावन्न हजार सातशे पन्नास सपोर्ट आहे. बावन्न हजार सातशे पन्नास हा सपोर्ट मार्क करून घ्यायचा आहे, बावन्न हजार सातशे पन्नास. आणि इथून सुद्धा मार्केट परत डाऊनफॉल करू शकतं आहे किंवा इथून मार्केट वरती जाऊ शकतं. दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत, त्या मार्क करून घ्यायच्या आहेत. त्रेपन्न हजार आणि बावन्न हजार सातशे पन्नास या दोन्हीच्या दोन्ही लेवल मार्क करून घ्या आपल्या चार्टवर. या लेवल कशा काढल्या जातात हे सुद्धा आपण कोर्समध्ये आपण शिकतोय. अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवलं जातं, मराठीमधून शिकवलं जातं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं टेक्निक जे बनलेलं आहे स्टार मॅजिक. तुम्ही स्टार मॅजिक जर शिकला तर दररोज प्रॉफिट शक्य आहे हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. दररोज प्रॉफिट तुम्हाला होऊ शकतं, कारण स्टार मॅजिक अतिशय कमी स्टॉप लॉस, कमी रिस्क आणि जास्तीत जास्त रिवॉर्ड देतं आणि हे तुम्ही आपल्या कोर्समध्ये शिकू शकता. तर उद्यापासून आपली बॅच चालू होते. बॅच नंबर सहासष्ट आणि सदुसष्ट या दोन्हीच्या दोन्ही बॅचेस सकाळी अकरा ते बाराची एक बॅच आहे आणि संध्याकाळी साडेसात ते साडेआठ, दोन्हीच्या दोन्ही ह्या ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही ऑप्शन आपल्यासाठी आहेत.
तर ऑफलाईन ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकतात किंवा ज्यांना ऑनलाईन आहे, जे परगावचे आहेत त्यांनी ऑनलाईन घ्यायला हरकत नाही. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा जुने असाल तरी प्रॉफिट किती कमवला ही कमेंट करून जरूर सांगा, कारण आपल्या लेवल एकही दिवस चुकलेली नाही. लेवल ॲक्टिव्ह व्हायची अतिशय चांगल्या लेवल दिल्या जातात आणि तिथं तुम्ही जर व्यवस्थित जर ट्रेडिंग केला तर तुम्हाला प्रॉफिट दररोज शक्य आहे आपल्या लेवलवर काम करूनसुद्धा. धन्यवाद.